मतदानाच्याच दिवशी संजोग वाघेरे यांच्या अडचणींमध्ये वाढ झालेली दिसत आहे. बूथला भेटी देताना संजोग वाघेरे हे आपल्या गाडीमधून फिरत होते. मात्र त्या गाडीवर पक्षाचं चिन्ह असल्यानं त्यांच्या विरोधात आचारसंहिता भंगाची तक्रार आप्पा बारणे यांनी दाखल केलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता सुरू असून त्याच्या नियमांच्या अधीन राहून प्रत्येक उमेदवाराला काळजी घ्यावी लागते. प्रचार सभेत एकमेकांवर भरभक्कम टीका करत संजोग वाघेरे आणि आप्पा बारणे यांचं एक मोठं राजकीय युद्ध रंगलं होतं. मात्र मतदानाच्याच दिवशी गाडीवर निवडणूक चिन्ह असल्यानं आप्पा बारणे यांनी संजोग वाघेरे यांच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे आचारसंहिता भंगाची तक्रार केली आहे. लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे हे मतदानाच्या दिवशी मशाल या निवडणूक चिन्हाचे स्टिकर लावून मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांना भेटी देत आहेत. हा मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न असून निवडणूक आचारसंहितेचा उघड उघड भंग आहे, असं निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांच्या कार्यालयात देण्यात आलेल्या लेखी तक्रारीत म्हटलं आहे.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.